तर काय म्हणता भावांनो, आज आपण चाललो आहे चांदुर रेल्वे मधील शोरूम मध्ये. शोरूम म्हणजे असं तसं शोरूम नाही, आपल्या हिरोचं शोरूम. चला दाखवतो मग तुम्हाला कसं आहे ते शोरूम. चला बघूया आता आपण हिरोचं शोरूम आलो आहे आपण. तर हा आहे आपला शोरूमचा समोरचा भाग. चला आता अंदर जाऊन दाखवतो तुम्हाला. पहिले आपण गोडाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे. तर मग चला आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपण तिथे उभं होतो, आता इथं आलो. आता गोडाऊनच्या अंदर जाऊया आपण. चला बघा, आता हे गोडाऊन मध्ये आलो. हे बघा, गोडाऊन मध्ये एवढ्या साऱ्या गाड्या आहेत. तर तुम्हाला कोणती बी गाडी लागली तर इथे येऊन घेऊन जाऊ शकता तुम्ही. चला या मग इथं हिरो शोरूम चांदुर रेल्वे. आता तुम्हाला अजून इकडच्या HF deluxe दाखवून देते. हे बघून घ्या, इकडे अजून गाड्या आहे, एक्स्ट्रीम आहे, अजून दाखवू शकतो तुम्हाला. अजून वरचा लुक दाखवतो कसा आहे तर. चला तुम्हाला दाखवतो मग मी आता. थांबा थोडा वेळ, एक मिनिट. हे बघून घ्या गाड्या कशा आहेत. चला मग आता वरचं जाऊया आपण. हे या वरता आलो आपण आता. आता ह्या दाखवू शकतो तुम्हाला, ह्या वॉशिंग एरिया आहे या, बघू शकता तुम्ही या. तुम्हाला अंदर जाऊन दाखवतो मी आता. हे आपले धीरज भाऊ, इथे मेकॅनिकल आहे. कोणत्या अंगाला मेकॅनिकल वाटत नाही ते. अजून इथं काही अजून मेकॅनिकल आहे, ते आता सुट्टीवर आहे. चला तुम्हाला दाखवून देतो मी त्याची जागा काम करण्याची. हे बघा, हे इथं ट्रे आहे, चला मी पाणी गिनी ठेवत असते ते. चला आता हे गाड्या बघून घ्या तुम्ही. अजून वरचा लुक दाखवतो कसा आहे ते तुम्हाला. चला मग हे बघून घ्या, हे स्प्लेंडर आहे, HF deluxe आहे, बघू शकता. इकडे डेस्टिनी आहे. चला आता वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. चला, वर आलो, हे करिश्मा आहे, बघू शकता. आणि हे बघा, आता इथे बसासाठी कस्टमरला सोफा पण आहे. हे इथचे मॅनेजर आहे बसलेले. हे इकडे पण गाड्या गिड्या आहे अजून. हा शोरूमचा पत्ता आहे चांदुर रेल्वे हे मधील पुरा रोड, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला कोणची गाडी लागली तर इथे बघू शकता, हिरोची स्पेअर पार्ट अवेलेबल आहे. कोणत्याही गाडीचं काम चालते, फक्त हिरोचं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.